कधी काही ठिकाणं फक्त डोळ्यांनी नाही तर ती मनाने पाहिली जातात. हंपी तसंच एक ठिकाण. पहिल्यांदा गेलो होतो मित्रांसोबत, तेव्हा तिकडेच मन हरवून आलो. आता पुन्हा निघालोय बायकोसोबत, हरवलेलं मन परत घेऊन यायला. बघूया ह्या वेळेस तरी येतंय की पुन्हा तिकडेच राहते. हम्पीला जायला कितीतरी ऑप्शन्स आहेत. तुम्ही by road, by train, by plane अगदी कशानेही जाऊ शकता. ह्यावेळी मी ट्रेन निवडली. One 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 three nine ही गाडी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून रोज नऊ वाजून वीस मिनिटांनी हॉस्पिटलसाठी निघते. एकोणीस डब्याच्या या ट्रेनमधल्या थ्री टायर ए सीच्या डब्यात एका माणसाची मुंबईवरून हॉस्पिटलला जायची तिकीट बाराशे रुपये इतकी आहे. रात्री मुंबईवरून निघालेली ही ट्रेन दुसऱ्या दिवशी सुमारे बारा वाजून पन्नास मिनिटांनी हॉस्पिटलला पोहोचते. प्रवास खूप लांबचा होता आणि दिवसभर धावपळसुद्धा झाली होती, त्यामुळे आम्ही थोडं थोडं खाल्लं आणि मग काय, ट्रेनच्या हालचालींची लोरी लागताच मस्त ताणून दिलं. सकाळ झाली. खिडकीतून सूर्याची सोनेरी किरणं थेट डोळ्यांवर पडली आणि आपोआप जाग आली. ट्रेन विजयपूर स्टेशनला येऊन उभी होती. ज्या सीटवर मी बसलो होतो त्याच्या आजूबाजूचे प्रवासी आमच्यासारखेच हम्पीला फिरायला जात होते, त्यामुळे शूटिंगसाठी शांत जागा मिळत नव्हती. म्हणून मी पुढच्या सीटवर गेलो आणि तिथे भेटले हे भन्नाट दोन मित्र, जे तब्बल सोळा दिवसांच्या धमाल ट्रिपवर निघाले होते. इतना बड़ा टूर है, कितना दिन का?
<laughs> सोलह sixteen days.
Sixteen days. तो ये स्टार्ट हो गया अभी की?
ये four four days.
तो पहले किधर गए थे?
First Eleru, from Eleru by car to Chinna Chinna Dwarka Tirumala.
Eluru. Okay. तो महाराष्ट्र में किधर गए थे?
Maharashtra में अजंता, इलोरा, त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर, उसका बाद है आपका पंचवटी, नासिक।
हाँ, त्र्यंबकेश्वर मंदिर. नाशिक, हाँ.
नासिक बहुत अच्छा लगा।
हम्म हम्म.
From where we go to Bang Bangalore to see Lepakshi temple, Hindupur, Lepakshi temple.
Lepakshi temple. Okay. वय कितीही असो, पण फिरण्याचा आनंद कुठल्याही वयात तोच असतो. त्या दोघांचा उत्साह पाहून मीच भारावून गेलो होतो. ट्रेन आता एक एक स्टेशन मागे टाकत जोरात पळत होती. खिडकीबाहेरचा तो सुंदर निसर्ग बघत असताना अचानक मोठ्या मोठ्या पवनचक्क्या दिसायला लागल्या आणि क्षणातच जुन्या आठवणींच्या चक्रात अडकलो. मित्रांसोबत केलेली ती हम्पीची जबरदस्त बाईक राईड डोळ्यासमोर आली. क्षणभर वाटलं त्या मित्रांना फोन करून सांगावं, पण बघतो तर काय, मोबाईलला नेटवर्कच नव्हतं. मग काय, आम्ही कशी कशी मजा त्या ट्रिपवर केली या गप्पा बायकोसोबत सुरू केल्या आणि प्रवासाला अजून वेगळीच मजा आली. कोपर रेल्वे स्टेशनवर आलोय. एकदम टायमिंगमध्ये गाडी आहे, आता काही टेन्शन नाही. म्हणजे टायमिंगमध्ये जाऊ आम्ही हॉस्पिटलला. अजून एक स्टेशन बाकी आहे. हे काय काय खायला घेऊन आलेलो मी मयुरीसाठी. बाकी जे स्टेशन थोडी दहा मिनटं लेट होती मागे, पण आता माग लेट नाही, एकदम बरोबर टायमिंगमध्ये. हे स्टेशन तर सगळं उजाड उजाडच आहे, पूर्ण स्टेशनवर एकच दुकान, असं काहीसं आहे. बघूया काय टायमिंगवर पोचते. बारा पंचेचाळीसचा टायमिंग आहे आमचा हॉस्पिटलला जायचा. टायमिंगवर तर आहे गाडी. कोणचा रिक्षा? मराठी येतं का तुम्हाला? मराठी
मराठी समझता है सर, बात करने का नहीं आता है।
बात करने के लिए नहीं समजतात है?
हाँ, समझता है।
आम्ही नऊशे रुपयाला रिक्षा ही बुक केले. ये तुंगभद्रा रिव्हर का ही है सब?
हाँ, तुंगभद्रा रिवर का कैनाल है.
कॅनल आहे, कॅनल. असं हे वातावरण आहे. ऐ, कसा झाला प्रवास तुझा? मस्त ना? थ्री टायर एसी होता म्हणून काय टेन्शनच नाही ना? ट्रेननी येत असताना तर मला मी बसने जरा हे होतं की म्हणजे बस बसून स्लीपर जरी असली तरी ती हालतच असते वरती, तर ते नीट झोप येत नाही. ट्रेनला मस्त व्यवस्थित. तर ट्रेननीच या मी तर सजेस्ट करेन. मी तर बाईक घेऊन पण आलेलो आहे एकदा, आणि एकदा आता ही ट्रेननी आलो. मस्त. हप्ताभराची सुट्टी आहे, हप्ताभराची हम्पीची ट्रिप आहे, बघूया कशी होते.
समोरची बाल्कनी छोटी आणि हा शॅक आहे जिथे आपण जेवू वगैरे शकतो, मजा करू शकतो. ही बाल्कनी आहे, इथे लाईट आहे वरती, एक दोन चेअर आहेत बसायला. वाह,
इधर हमारा रेस्टोरेंट के में स- सभी ये रूम है सेम.
सभी ये इतना बड़ा ही रूम है, सबका रूम का कॉस्ट सेम.
हाँ, सेम. इधर आओ एक मिनट.
हा बेड आहे किंग साईज मस्त पैकी.
ये दो ऑफ किया तो शवर में आ जाएगा hot water twenty four hours.
मस्त आहे.
Okay.
Hot water,
हाँ,
hot आणि cold.
cold water, twenty four hours hot water.
Twenty four hours आहे ना.
हाँ, ये दो ऑफ किया तो शवर में आ जाएगा.
एक साबण दिलाय, डव शॅम्पू दिलाय आणि हे दोन टॉवेल दिलेले आहेत. ही ही जी बाल्कनी आहे ना, ही बाल्कनी मागे असते ना, अजून मजा आली असते.
मजा आली तिकडे. तिकडे मागे हे आहे ना.
हां, तर तुला कसा वाटला रिसॉर्ट आपला हा?
मस्त, मला आवडलं.
हं?
मस्त आहे.
आणि आता जर समजा अ, तुला कोणाला सजेस्ट करायचं असेल, हम्पीला यायचं असेल तर कसं कशाने यायला सांगशील? ट्रेन बेस्ट आहे ना?
ट्रेनने, ट्रेन बेस्ट आहे.
काय तुमचं नाव?
Ravi.
रवी. हे बघा, हे रवी बाईक रेंटल, येलो नंबर प्लेटची गाडी आहे ही. ॲक्च्युली काय सीन आहे, yellow number plate normal number, हाँ नॉर्मल उधर नहीं, विरूपाक्ष टेम्पल के इधर ये अलाउड है ना number.
In Maharashtra is not allowed. ये allowed है. That one is not allowed.
अच्छा, ही व्हाईटवाली नंबर प्लेटची नाही अलाउड आहे. आणि हे बघा, हे आमचं प्राईस आहे. किती रुपये एका दिवसाचे तरी?
Seven hundred.
Seven hundred. Petrol नाही त्याच्यात.
Weekdays, weekends, petrol separate. But on the seven hundred.
week days weekend कभी बी सेवन हंड्रेड. हे आता हा नंबर आहे, बघून घ्या, फोटो काढा. बाईकसुद्धा रेंट झालेली आहे आपली, बघितलं तुम्ही. ॲक्टिवा ब्लॅक कलरची सिक्स जी अशी आहे बघा.
अशी सिस्टम आहे जेवायला.
टेबलसुद्धा आहेत आणि अशी पण आहे बघा. ॲक्च्युली मी गुगल ला बघितलेलं रेटिंग, तर जेवणाचे खूप चांगले रेटिंग होते या हॉटेलचे आणि रूम्सचे, क्लिनेसचे सगळेच. तर जेवण आम्ही जेवू, जेवणचं पण तुम्हाला रेटिंग देईन. पण रात्रीचा जो फील असणार आहे तो वेगळा असणार आहे, तो व्हिडिओ पण तुम्हाला दिसणार आहे. ते आम्ही काय मागवलेलं चिल्ली पोटॅटो ना, चिल्ली गार्लिक पोटॅटो आणि हे फ्रेश लाईम सोडा होता.
मस्त आहे.
चिल्ली गार्लिक पोटॅटो बघा, मला वाटलं पनीर आहे, मी पनीर खात नाही, पण चिल्ली गार्लिक पोटॅटोच आहे. कसं आहे ग?
छान आहे.
रिव्ह्यू खूप छान आहे याच्या जेवणाचे, चांगलं आहे.
हम्म, मस्त आहे.
पोट
टेस्ट पण छान आहे, मस्तच आहे.
हे तर एक नंबर होतं, मस्तच. हे पण भारी आहे. त्याच्यानंतर ही आहे आमची आलू मटर. हां, एक नंबर जेवण आहे. आपण जेवण वगैरे झालं आमचं. आणि आजच्या दिवसाचा काय प्रोग्राम, तर आमचा होता अंजनाद्री हिल. पण अंजनाद्री हिल <clears throat> जायला चढायला एक तास लागतो बोलतात, त्यामुळे आजचा अंजनाद्री हिल ड्रॉप केला आहे आम्ही, उद्या करू तो. आज आम्ही कोरॅकल राईड करतोय सानापूर लेकच्या इथे. सो पुन्हा आलो मी इकडे. जी राईड मी केली तुम्ही करू नका, त्याच्यापेक्षा विरूपाक्ष टेम्पलच्या बाजूला जी राईड आहे ती राईड करा, ती राईड खूप मस्त आहे. हा आताचा व्ह्यू आहे बघा.